श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आजचा व्लॉग सुरू करूयात. आज आहे गुरुवार, आपल्या स्वामींचा वार. सगळ्यात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही मला सांगा, तुम्हाला काही अडचणी आहेत का? जसं की शरीर स्वास्थ्य ठीक नाही आहे, मनस्वास्थ्य ठीक नाही आहे, सगळं काही आहे पण मनाला शांतता नाही आहे, आपलं मुलं आपलं ऐकत नाही आहे, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. आपल्याला असं कधी वाटतं ना की आतापर्यंत सगळं छान चालू होतं, अचानक काय माहिती काहीतरी गडबड होती आहे. जसं की मुलं चांगला अभ्यास करत होती, त्यांचं मग अभ्यासात लक्ष लागत नाही आहे, किंवा ती आता पण खूप छान वागायची, अचानक काय माहिती काय झालं, खूप वेड्यासारखं वागायला लागलेत, किंवा असं जनरलही खूप छान सगळं सुरळीत चालू होतं आणि अचानक काहीतरी गडबड झाल्यासारखं वाटायला लागतं, काहीतरी चुकतंय असं वाटायला लागतं. तर अशा वेळेला तुम्हाला मी एक उपाय सांगते आहे आणि तो म्हणजे तारक मंत्राचं पठण. आता तारक मंत्राचं पठण म्हणजे काय, तर आपण एका दिवशी 11 वेळा हे आपण पठण करणार आहोत. असे तुम्ही 11 दिवस करा, 9 दिवस करा, 7 दिवस करा, 5, 3, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कितीही दिवस करू शकतात. तर आता हे करायचं कसं, तर शक्यतो तुम्ही हे म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही हे दिवसभरात कधीही तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार तुम्ही करू शकतात, पण शक्यतो तुम्ही संध्याकाळी केलं ना तर खूप छान त्याचा इफेक्ट येतो. कारण एक तर संध्याकाळची वेळ खूप प्रसन्नतेची असते, दुसरी गोष्ट संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळी आपल्या घरात सगळेजण शक्यतो अवेलेबल असतात. जसं दिवसभर सगळेजण घरातनं बाहेर पडतात, मुलं शाळेत जातात, क्लास, कॉलेज, किंवा आपले मिस्टर ऑफिसला जातात, किंवा आपणही स्वतः ऑफिसला जातो, आपण संध्याकाळी सगळे एकत्र घरी असतो. अशा वेळेला शक्यतो हे करा, जेणेकरून सगळ्यांच्या कानांवर हे शब्द पडतील, मंत्रोच्चार होतील. तर आता तिन्हीसांजेला दिवाबत्ती करायची आहे. नॉर्मली तुम्ही जे संध्याकाळचे श्लोक स्तोत्र म्हणतात ते सगळं करून घ्यायचं. त्यानंतर आपला दिवा तर सुरू असतो संध्याकाळचा, स्वामींपुढे तुम्ही पुन्हा 3 उदबत्ती लावायच्या आहेत आणि आपल्याला एक पाण्यानं भरलेला ग्लास घ्यायचा आहे. आता स्वामींपुढे बसायचं, तो पाण्यानं भरलेला ग्लास आपल्या डाव्या हातामध्ये धरायचा, डाव्या हात म्हणजे डावा हात पाण्याच्या ग्लासच्या खाली घ्यायचा, डाव्या हाताच्या तळव्यावर पाण्याचा ग्लास ठेवायचा आणि त्यावर उजवा हात झाकून घ्यायचा, जेणेकरून आपण जे आता पठण करणार आहोत त्याचं सगळं मंत्रोच्चार त्या पाण्यामध्ये त्याची थेरपी तयार होईल, ते मंत्रित पाणी तयार होईल आणि त्याच्यामध्ये खूप शक्ती असते बरं. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होण्याची ताकद त्या पाण्यामध्ये असते, त्या मंत्रोच्चारांमध्ये असते आणि आपल्या आजूबाजूला हा ऑरा तयार होतो. फक्त तुम्ही शक्यतो मोठ्या आवाजात म्हणा, जेणेकरून आपल्या वास्तूमध्ये सगळीकडे ह्याचे मंत्रोच्चार, त्याचे लहरी पसरतील.
आता तारक मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर गुगलवर तुम्हाला नक्की मिळेल. यूट्यूबवर पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हा तारक मंत्र लिरिक्स स्वरूपात मिळून जाईल. तो तुम्ही काढायचा आहे. तुम्हाला तो मोबाईल बघून म्हणायला जमत नसेल तर तुम्ही एका कागदावरती उतरवून घ्या आणि काही नाही, 1 2 3 4 वेळा तुम्ही म्हटलात ना, तुम्हाला नक्की तो पाठ होऊन जाईल. तर आता काय करायचं आहे, आपण सुरू करूयात. कसं करायचं, तुम्ही 3 उदबत्ती लावली आहेत, स्वामींपुढे बसला आहात, तुमच्या हातात ग्लास आहे. आता स्वामींच्या पुढे तुम्ही संकल्प घ्यायचा आहे की स्वामी, तुम्ही तुमची अडचण सांगायची आहे, तुम्हाला काय अडचण आहे, तुम्ही कुठल्या कारणासाठी हे पठण सुरू करणार आहात ते तुम्ही स्वामींना सांगायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आणि तुम्ही स्वामींना सांगा की स्वामी, हे तुमच्या मी चरणांशी हे माझं प्रॉब्लेम ठेवलेला आहे, त्याचं नक्की तुम्ही निरसन करा. आणि आपण आपलं पठण सुरू करायचं. तुम्ही बघून म्हणा, सुरुवातीला शब्दांचा उच्चार हळूहळू व्यवस्थित करा आणि शक्यतो मोठ्याने बोला. आणि हे 11 वेळा झालं की त्याच्यामध्ये तुम्ही ती 3 उदबत्तींची जी रक्षा पडलेली आहे, आपण एका ताटलीत जी जमा करतो, ती रक्षा थोडी त्या पाण्यात मिक्स करा. आणि तुम्ही ज्या व्यक्तीसाठी, ज्या कारणासाठी ती तुम्ही पठण केलेलं आहे, म्हणजे जसं तुम्ही मुलांसाठी जर केलं आहे तर तुम्ही तुमच्या मुलांना तिथे स्वामींपुढे बसवा, त्यांना स्वामींना मुजरा करायला सांगा. ती रक्षा जी आहे ती रक्षा त्यांच्या कपाळाला, छातीला लावा आणि हे अभिमंत्रित झालेलं पाणी त्यांना पाजा. आणि नंतर घरातल्या सगळ्यांनी ते पाणी एक एक तीर्थ म्हणून नक्की सगळ्यांनी घ्या. आणि उरलेलं पाणी तुम्ही घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडा. तुमच्या एंट्री जो तुमचा दरवाजा आहे, मूळ दरवाजा जो तुमच्या घरामध्ये एंट्री करतो, त्या दरवाजावर पण ते शिंपडा. सगळे कानेकोपरे तुम्ही शिंपडा. तुमच्या घरात काही निगेटिव्हिटी असेल ती नक्की दूर होईल. आणि तुम्ही ज्या कारणासाठी हे पठण केलं आहे त्या व्यक्तीला पण हळूहळू हा त्याचा उपाय होताना तुम्हाला दिसेल, किंवा ते तुम्ही ज्या कारणासाठी केलं आहे त्यावर इलाज झालेला तुम्हाला दिसेल. आता तुम्ही 11 दिवस जर हे करणार असाल, तुम्ही 11 दिवस रोज याच पद्धतीनं करायचं आहे. एका दिवशी 11 वेळा असे 11 दिवस तुम्हाला करायचं आहे. बघा, तुम्ही ज्या कारणासाठी सुरू केलं आहे त्याचा तुम्हाला नक्की उत्तर मिळायला सुरुवात होईल. ती गोष्ट, ते प्रॉब्लेम नक्की सुटायला लागतील आणि तुम्हाला खूप हलकं वाटायला लागेल. फक्त एकच करायचं आहे, आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. स्वामींना एकदम बिनधास्त तुम्ही तुमच्या सगळ्या मनातल्या गोष्टी तुम्ही सगळ्या शेअर करा आणि नक्की तुम्ही स्वामींना सांगा. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. माझा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.